नमस्कार, आज आपण रामटेक येथे आलेलो आहोत. मी रोहित जोगदंड. आज वंचित बहुजन आघाडीची रामटेकमध्ये बहुजन सत्ताधिकार महासभा होत आहे. या महासभेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे मार्गदर्शन करणार आहे. तर या महासभेसाठी काही महिला आलेल्या आहे, त्या महिलांशी जाणून घेणार आहोत सध्याच्या राजकीय परिस्थिती आणि वंचित बहुजन आघाडीबद्दल त्यांचे काय मत आहे आपण जाणून घेणार आहोत. तर कुठून आलात ताई?
मी बाळासाहेब वाडीवरून आली आहे. मी इथेच राहते आहे. आणि सर्वप्रथम सर्व मैत्रीपूर्वक सर्व महिलांना माझा जय भीम. आज इथे बाळासाहेबांचा कार्यक्रम होता. माझी प्रकृती एक महिन्या एक हप्त्यापासून बरोबर नसतानाही मला आवड होती आणि मी येईलच कार्यक्रमाला असं वाटलं मला आणि मी आली. आणि इथे सर्वात मोठा महिलांचा जास्त सहभाग दिसतोय मला.
वंचित बहुजन आघाडीची कशा प्रकारची ताकद महाराष्ट्रात तुम्हाला जाणवते? किती मोठी ताकद आहे बाळासाहेब आंबेडकरांच्या मागे?
मला आता तर वाटते की म्हणजे या महिलांच्या उपस्थितीवरून आता याच्यासमोर जे काही मागचं जे सरकार आहे ते आम्हाला बिलकुल पसंत नाही आहे. शिक्षणाचा नाही आहे व्यवस्थित शिक्षण प त्याच्यावर नाही, सर्व महागाई वाढवलेली आहे आणि जे दैनंदिन रोजचे जे वस्तू आहेत त्याच्यावर पण जी एस टी लावलेली आहे, ते आम्हाला काही पसंत नाही पडलं आहे. आता वंचित बहुजन आघाडी आता यायला पाहिजे आमची अपेक्षा आहे. आम्ही आम्हाला असं वाटते बाळासाहेबांना आम्ही पुढाकार सपोर्ट दिला पाहिजे मा समोरून आम्ही आणि देऊ समोरही याच्या, कारण की आम्हाला त्यांचं जे कार्य आहे ते खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे प्रामाणिकपणे. आणि त्यांना कसं आमच्या इथून जर ते उभे राहतील तर वंचित बहुजन गा गा आघाडीचा विजय व्हायला पाहिजे.
बाळासाहेब एकीकडे जागा वाटप किती व्हाव्या, किती जागा हे मागत नाहीये, तर काही प्रस्ताव देत आहे की पंधरा ओबीसी उमेदवार असले पाहिजे, तीन अल्पसंख्याक उमेदवार असले पाहिजे. हे जागा वाटप नाही मान म्हणत आहे, पण ते अशा प्रकारचे बहुजन समाजाच्या हिताचे मुद्दे मांडताय, तर त्या संदर्भात काय म्हणाल?
मला म्हणजे थोडं समजलं नाही हा प्रश्न.
बाळासाहेब जे आहे भूमिका असल्यामुळे आम्ही साहेबांच्या सोबत आहोत आणि बाळासाहेबांनी जे मुद्दे मांडले आहे ते सर्वांना मान्य असे आहेत. त्यामुळे आमचं सांगणं आहे की तुम्ही बाळासाहेबांनी जे मुद्दे मांडले आहे ते मान्य करायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रामध्ये जर बीजेपीला टक्कर द्यायची असेल, बीजेपीला थांबवायचं असेल तर त्यांना कोण थांबवू शकतो? कोणता पक्ष?
बाळासाहेब आंबेडकर, फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर. वंचित बहुजन आघाडीशिवाय दुसरा कोणताही व्यक्ती किंवा बाळासाहेबांच्या व्यतिरिक्त कोणीही थांबवू शकत नाही.
महाविकास आघाडीने जर वंचित बहुजन आघाडीची जागा वाटप समजा झाली नाही शक्य शक्य पुढच्या भविष्यामध्ये जर ते जमलं नाही सीट वाटपाचं, तर वंचित बहुजन आघाडीची कशा प्रकारची ताकद तुम्हाला?
आम्ही स्वबळावर लढू. साहेब जे आदेश देतील आम्ही ते करू आणि स्वबळावर लढू. आम्ही तयार राहू. जे जे आदेश आम्हाला साहेब देतील ते ते आम्ही मान्य करू आणि बाळासाहेबांनी जो उमेदवार दिला त्याच्या पाठीशी राहून आम्ही सर्व उमेदवारांना विजय करण्याचा प्रयत्न करू आणि यावेळी मुख्यमंत्री ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर बनलेच पाहिजे ही आमची सर्वांची इच्छा आहे आणि ते नक्कीच बनतील.
आणि सगळ्या
विजय.
विजय असो. आम्ही.
महागाई कमी झाल्या पाहिजे आणि महिलांना आरक्षण मिळाल्या पाहिजे आणि जे कंत्राटी पद्धतीवर कर्मचारी आहेत त्यांना फुल वेतन श्रेणीमध्ये घेतल्या पाहिजे. ते बाळासाहेब आंबेडकरच करू शकतात, दुसरं कोणी करू शकत नाही. बाळासाहेब आंबेडकरच करू शकतात.
छोट्या छोट्या गोष्टीवर जे काही जी एस टी लागलेली आहे ती सर्व जी एस टी बंद व्हायला पाहिजे. ते फक्त बाळासाहेब आंबेडकरच करू शकतात, एवढं मी बोलू शकते. अ, सर्व शिक्षण मोफत झालं पाहिजे. सर्वसामान्य जनतेला, सर्व मुला मुलींना, सगळ्यांना मोफत झालं पाहिजे शिक्षण, कारण की महागाई एवढी वाढलेली आहे, सर्वसाधारण लोक शिकवू शकत नाही आहे आणि हे सगळं कमी कोण करणार? वंचित बहुजन आघाडीच करू शकेल. बाळासाहेबांचा विजय असो. जय भीम.